प्रणाम. टीव्हीवर जाहिराती येत आहेत, महायुतीच्या येत आहेत, भारतीय जनता पक्षाच्या स्वतंत्र येत आहेत, मोदींच्या स्वतंत्र येत आहेत. त्याच्यामध्ये ते आव्हान करतायत मोदींच्या जाहिरातीमध्ये एकंदर कामगिरीचे निर्णय फोटो विटो टाकून, स्लिप्स क्लिप्स टाकून वगैरे, आणि म्हणतायत की कमळाला मत द्या. आता खरं म्हणजे त्यांच्या ठिकठिकाणी वेगवेगळ्या पक्षांशी युती आहेत, त्यामुळे पण तो भाजप पक्ष हा प्रमुख पक्ष आहे, त्यामुळे त्यांनी असं म्हटलं तर ठीक आहे. पण आता इतर जे पक्ष आहेत, उदाहरणार्थ घड्याळ आहे अजितदादांचं, त्यांच्या जाहिराती अजून नाही, पण आल्यावर ते म्हणणार घड्याळाला मत द्या. महायुती आणि हे उल्लेख असणार, पण घड्याळाला मत द्या म्हणणार. आता कमळाला मत द्या मोदी सांगतायत, घड्याळाला मत द्या अजितदादा सांगतायत, धनुष्यबाणाला मत द्या एकनाथ शिंदे सांगतायत, शिट्टीला मत द्या महादेव जानकर सांगतायत, होय की नाही? लोकांना खरं म्हणजे मी पहिल्यापासून सांगत होतो की सर्व तुम्ही महायुती केली आहेत ना, तर मग एवढा मोठेपणा मनाचा सगळ्यांनी दाखवावा. आणि कमळ या एका कमळ, कमळ म्हणजे मोदी आहे आणि मोदी म्हणजे कमळ आहे. लोक अडाणी आहेत म्हणून तर तुम्हाला अजून चिन्ह लागतात एवढ्या वर्षानंतर, नावावर चालत नाही तुम्हाला. आणि एकाच नावाची दोन माणसं आली तर वाट लागते, तेही आपण बघतोय अनेक ठिकाणी आलेलीच आहेत. आता तर तुतारीवाला आणि तुतारी यांचा पण घोळ घातलाय बारामतीमध्ये. म्हणजे असे घोळ टाळण्याकरता ठीक आहे बाबा तुम्ही चिन्ह, पण आता असं आहे की मोदींच्या जाहिराती 35,000, 40,000, 50,000 कोटी रुपयांच्या होत आहेत देशामध्ये आणि ते कमळ हॅमर करतायत. माझं म्हणणं असं आहे की कसं आहे की गाड्याबरोबर नळ्याची यात्रा, अनेक तरुण पोरांना माहित नसेल नळा म्हणजे काय, तर गाडीच्या बाजूला वंगणासाठी एक नळा ठेवलेला असतो, म्हणजे तो एक असा बांबूचा हे असतो, त्याला नळा म्हणतात. तुमच्यापैकी सांगितलं तर बरंच म्हणजे नळाची यात्रा म्हणजे तुम्हाला नळ हा घरातला नळ माहिती आहे, पण बैलगाडी बरोबर जो नळ असतो तो वंगण ठेवायचा असतो. चाकामध्ये वारंवार जर चाक कुचकुच करायला लागलं तर लागायचं वंगण, तो ज्याच्यात ठेवता तो नळा. गाड्याबरोबर नळ्याची यात्रा झाली असती. मोदींच्या 50,000 कोटीमध्ये एक पैसा न घालता सुद्धा मोदींची जाहिरात ही तुमची जाहिरात झाली असती. पण तुमच्या अस्मिता आणि प्रादेशिकता आणि शिवाय आमच्या मतांचं आम्हाला फायदा मिळून राष्ट्रीय मान्यता मिळावी या सगळ्या घोळामध्ये तुम्ही नाही घेतली चिन्ह, ठीक आहे, तुम्ही तुमच्या जाहिराती करताय. पण आता कालपासून शिंदे शिवसेनेची जी जाहिरात येते त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा उल्लेख आहे, शिवसेनाचा उल्लेख आहे, अजितदादांच्या राष्ट्रवादीचा उल्लेख आहे, RPIचा उल्लेख आहे आणि पुढे मनसेचा उल्लेख नाहीये आणि मित्रपक्ष असं लिहिलेलं आहे. काय लिहिलंय? आणि मित्रपक्ष.
मनसेचे लोक ज्यावेळी जाहिरात बघतील त्यावेळेला ते म्हणतील की आणि मनसे असं नाही लिहिलेलं आहे याच्यामध्ये, का बरं नाही लिहिलं? मला असं वाटतं की मनसेचा उल्लेख त्याच्यामध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाच्या जाहिरातीमध्ये जाणीवपूर्वक टाळला गेलेला असावा, असला पाहिजे, असणार, त्यात काय आश्चर्य नाही. याचं कारण पहिलं तर मनसेचा भरोसा नाही, ते शेवटपर्यंत बरोबर राहतील याचा भरोसा नाही. स्थानिक पातळीवर पारंपरिक दृष्ट्या शिवसेना ठाकरेंची होती तेव्हाही आणि आता शिंदेची आहे तेव्हाही, त्यांचं वैमनस्य, वैर, शत्रुत्व, स्पर्धा ही मनसेशी राहिली. आणि मनसेचं नाव टाकलं की मग राज ठाकरेंच्याही वेगवेगळ्या विधानांना अर्थ आणि अनर्थ प्राप्त होतात, अनर्थच प्राप्त होतात, ते यांना गैरसोयीचे पडू शकतात. त्यामुळे त्यांनी मनसेचं नाव टाकलं नाही त्यांच्या जाहिरातीत. आता बघूया यांच्याही जाहिराती प्रादेशिक येतील त्यावेळेला कदाचित भारतीय जनता पक्ष पण असं करू शकतो की आणि मनसे असं नाही म्हणणार ते, म्हणजे मनसेला तिथून वगळलं जाईल. आता तुम्ही जर बघितलं तर जे झेंडे लागतायत त्याच्यामध्ये RPIचे झेंडे आहेत सभांमध्ये महायुतीच्या, पण अजून मी काळजीपूर्वक वॉच करतोय, एक दोन ठिकाणी फक्त मनसेचा झेंडा दिसला मला, तोही एकच. पण ज्या प्रमाणामध्ये RPIचे झेंडे दिसतात सगळीकडे, गाड्यांवर दिसतात, शोभायात्रेत दिसतात, उमेदवारांच्या मिरवणुकीत दिसतात, त्या प्रमाणात मनसेचे झेंडे कुठेच नाही आहेत. मी तर ऐकलं होतं की काही लाख मनसे झेंड्यांची ऑर्डर द्यायची वगैरे असं चाललं होतं. मला वाटतं पुढे तो बेत रद्द केला का? ज्यावेळेला यांनी जाहीर असं केलं की माझा पाठिंबा मोदींना आहे पण मी महायुतीत नाही, मग असं असेल का हो कदाचित की शिंदे गट जाहिरातीमध्ये मनसे असं टाकत नाहीये पण RPI टाकतोय, कारण RPI हा महायुतीचा एक घटक पक्ष आहे, पण मनसे टेक्निकली महायुतीत आलेला नाहीये, बरोबर आहे. मग म्हटलं तर शिंदे बरोबर पण आहेत की तुम्ही महायुतीत नाही, मग तुमचं नाव कशाला टाकायचं? त्याच्यामधून कटुता निर्माण होणार, वाढणार याच्यामध्ये शंका नाही. पण आता बघूया अजितदादांच्या जाहिरातीमध्ये पण ते मनसेचा उल्लेख करतात का नाही करत. बहुतेक करणार नाहीत असा माझा अंदाज आहे, कारण ज्याप्रमाणे शिंदेच्या उमेदवारांना आक्षेप घेतायत मनसेवाले, राज ठाकरे पण, की बुवा त्या उत्तर पश्चिममध्ये हा नको तो नको, म्हणजे उमेदवार कुणी कोणता ठरवायचा याच्यावर पण ते हस्तक्षेप करतायत. तोच प्रकार छगन भुजबळ आणि यांच्या बाबतीत पण चालू आहे सगळीकडे. त्यामुळे मला असं वाटतं की ते पण नाही करणार उल्लेख. पण मग उल्लेख न करता यांनी जाणं हे कितपत योग्य आहे काय माहिती. फार मानापमान नाट्य रंगेल असं मला वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.